हो लावतो. हो
म्हणायचं मी व्हिडिओ कॉल साईडला झाली.
मी व्हिडिओ काढतोय.
आबा आणि मनस्वी पुण्याला चालले.
पुण्याला यो एवढा लांब होय. यो यो हाय कर, हाय हाय. काय पाहिजे तुला सांग, काय पाहिजे मनीला? काय पाहिजे मनीला? पाहिजे तुळशीचं पान. हा अयो,
एक पान नाही तुळशीचं, रोज तुळशीची पानं खाती.
अगदी लहान असल्यापासून खाते मनी. किती लहान होती तू? आबा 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 लहान होते तेव्हापासून खाते काय?
आबा हा नाही, आबा रोज देतात ना, जय बाप्पा करतात ना, मग आबा खातात, मग आमची मनू पण खाती.
नाही ना,
तुळस सगळी कमी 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 झाली, सगळी पानं संपली.
कमी झाले आमचं, मनीनेच कमी केली सगळी.
लोकाच्या तुळशीची पानं आणावं लागतात आम्हाला.
आज्जू आज्जू ओ दादा, कुठे गेले आबा आपले? आबा कुठे गेले? कुठे? तिकडे गेले का? बघ, छोटासा बॉक्स आहे, त्यात बसतंय बघा. हसतंय कसा, चांगला नाही तो. हा असतो, हा चहा पेलेला हा असतो. कसं असतो? हा हा असतो. हा कचरा कसा, कचरा नाही म्हणताय मग, पाला पडलाय पाला वाऱ्यानं सगळा. हाय हाय सगळ्यांना, मनीचा हाय. <laughs> मनी करते मदत, लडबड करून इकडचा पाला तिकडं, तिकडचा पाला इकडं. ए आपली झाडं दाखवूया. ओय ओय ओय, झाड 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 झाड, सगळी झाड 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 झाड. आबा आले, आबा आले, आबा आले, पुण्याला गेलेले आबा आले.
बघा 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 बघा.
<laughs> कोण कोण आहे? दीदीला टाटा करा, दीदीला दीदीला. पार्टी चालली आज. <laughs>
बस ना माझ्या हातात.
करा. हा, हे धडाकेबाज पिक्चर मधला गंगाराम आहे. शेंडी म्हणीचा अँटेना बघा, अँटेना. काय म्हणायचं तुला? म्हण, काय म्हणते? गोलगोल राणी कशी करते तू? दाखव की गोलगोल राणी.
हा घे ते कचऱ्याच्या डब्यात टाक, उचला आणि कचऱ्याच्या डब्यात टाका.
करा की, करा की, नेतो म्हणा.
अगं, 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 माऊ धर, माऊ धर, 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 धर. चल, चल, चल. नाही, नाही.
<laughs>
केलं का सबस्क्राईब केलं का? सबस्क्राईब केलं का?
कुठं करायचे आम्हाला माहित नाही.
घंटी बेल दाबायची.
हो हो.
घंटी तिची, हो.
चला. या, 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 या.
ते आता
ठोकर ठोकर.
मग तो एकदा.
दे आईला, दे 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 दे. हा, खाल्लं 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 खाल्लं. तू हसून दाखव, तू कशी हसती दाखव.
हसलेलं आलं का आमचं ऐकायला?
हा, ए मनी, दीदी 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 दीदीला दीदीला दीदीला. हा, आगाव आगाव आदाव आदाव. जवळ घे गौरी, जवळ घे. टाटा टाटा.